मंडळी, जय जवान जय किसान. खटाव तालुका म्हटलं तर एक पारदर्शक बैलगाडी शर्यत मैदानाचं नियोजन आणि आयोजन असते. त्यातीलच एक निमसोड गाव आणि एक मैदान होत असते ती. आणि हे आता यात्रेचं आणि तसंच निमित्त भैयासाहेब केसरी या नावानं हे मैदान भरणार आहे. मैदान अगदी 2 दिवसावर येऊन पोहोचलेलं आहे. दिनांक 20/1/2024 रोजी हे मैदान भरणार आहे आणि या मैदानाचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी आपण आलेलो आहे. एकदम सुंदर आणि पारदर्शक अशी मैदान या भागातले होत्यात. आपल्या बरोबर आयोजक मंडळी आहे. आपण आयोजक मंडळांना विचारूया की मैदान कसं होईल, पल्ला किती किंवा मैदानाची संपूर्ण रूपरेषा देण्याचं या व्हिडिओच्या माध्यमातून काम करूया. दादा नमस्ते.
नमस्कार.
प्रथम नाव सांगा आपलं.
विठ्ठल गाडगे, निमसोड.
आणि आता हे जे 2 दिवसावर मैदान येऊन ठेपलेलं आहे, काय मैदानाचं आयोजन, मैदान किती वाजता चालू होईल, फाटीचं अंतर किती, काय सांगताल मैदानासंदर्भात?
मैदान सकाळी ठीक 8 वाजता चालू होईल. फाटीचं अंतर 900 फूट आहे आणि मधील फाटीतलं फाटीचं अंतर 14 फूट आहे. आणि दगड नाही, काय नाही, खाली जे सुट्टीला बी काय नाही एवढं.
आणि मैदानाचं नोंदणीचं कसं केलेलं आहे, ऑनलाईन आहे किंवा काय?
नाही नाही, तसं सकाळ सकाळी ऑफलाईन नोंदणी आहे.
प्रवेश आणि किती प्रवेश फी असणार आहे?
प्रवेश फी 1000 रुपये प्रवेश फी आहे आणि प्रत्येक बैलगाडी मालकाला जे नोंद करत त्याला मेडल आहे प्रत्येक गाडीवाल्यास.
प्रत्येक गाडीवाल्या.
हा, ट्रॉफी आहे ते प्रत्येक 7-8 प्रत्येक बक्षीला ट्रॉफी आहे.
खंडोबा यात्रेनिमित्त व रणजितसिंह देशमुख, अखिल भारतीय काँग्रेस कमिटी सदस्य यांच्या वाढदिवसानिमित्त बैलगाड्याच्या अड्ड्याचं नियोजन केलेलं आहे. तरी त्याचे बक्षीस प्रथम क्रमांक आहे 1,11,777 आणि द्वितीय बक्षीस आहे 71,777, तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे 51,777, चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस आहे 31,777, पंचम क्रमांकाचं बक्षीस आहे 21,777 आणि सहावा क्रमांक आहे 11,777, सातवा क्रमांक आहे 7,777, आठवा क्रमांक आहे 5,777 व प्रत्येक गाडी नोंद झालेल्या गाडीला चषक हा देण्यात येणार आहे कंपल्सरी आणि मेडल.
दादा कसं आहे, आता बैलगाडी शर्यत चालू झाली, परंतु संघटनेचा सुद्धा जरा थोडंफार नियम लागू आहेत. त्या संघटनेच्या नियमाप्रमाणे आपलं मैदान होईल.
सर्व नियमाप्रमाणे मैदान पूर्ण होईल. आणि हो, प्रत्येक जे गटाची चिठ्ठीप्रमाणे नोंद होईल फाटीची आणि दोन कॅमेरा निकाल दिला जाईल.
चिठ्ठ्या वगैरे आपल्या सगळ्या रीतसर ड्रोन कॅमेऱ्याद्वारे निकाल दिला जाईल. आणि लाईव्हला कुठलं लाईव्ह सांगितले किंवा P3 live.
पृथ्वी.
आणि झेंडा पंच किंवा समालोचक मंडळी?
समालोचक सुनील मोरे पेडगावकर आणि विकास जगदाळे सर आणि झेंडापंच धनंजय बापू धनवडे आणि कोरेगावकर हे.
हा, विकास जगदाळे सर. हा हा हा, राजाबापू धनावडे. हा, कोरेगावकर.
आणि राजाबापू धन आणि पंच कमिटी काय निमसोडची आहे निकाला.
काका नमस्ते.
नमस्कार.
काय मैदान का आता आजकाल कसं व्हायला लागलंय, बैलगाडी संघटनेचा थोडासा अंकुश आहे बैलगाडी क्षेत्रावरती. मैदानही चांगली काळाची होणं गरजेचं आहे. आपलं मैदान कसं होईल किंवा काय?
बैलगाडी मालकांनी सगळ्यांनी आमची पंच कमिटी जी काय निर्णय घेईल आणि तो पारदर्शक निर्णय असेल आणि बैलगाडीवाल्यांनी सगळ्यांनी आपले उपस्थित राहावे ही आमच्या कमिटीतर्फे ही करतो.
एक मैदान रास्त व्हावं. कसं आहे?
मैदान रास्त रास्त होईल.
आमचा नियमानुसार मैदान पूर्ण होणार.
हा,
हा, रास्त मैदान होणार, नियमानुसार होणार.
मैदानी नियमानुसार होणार. कुणाची वशिलाबाजीवर इथे बिलकुल चालणार नाही.
हा, नाही नाही, तसलं काय चालणार नाही.
फायनलला कोणाची गाडी इथं सोडली जाणार नाही. राईट.
झालंय बैलगाडी शर्यतीत प्रत्येक जण आता बघा अपेक्षेनं, माझा जरी बैल असला तरी मी अपेक्षेने येत असतो, तर कुठला अन्याय होऊ नये बैलगाडी मालकावरती एवढी अपेक्षा असते.
साहेब, आम्ही ना पैशासाठी मैदान घेतलेलं नाही, पण बिलकुल पैशासाठी बिलकुल आम्ही मैदान घेतलं.
हे जरा, हे जरा आहे.
आम्ही पूर्ण राष्ट्र मैदान करणार आहे. इथं वशिला वगैरे बिलकुल कोणाला काय चालणार नाही. जे होणार ते नियमानुसारच होणार संपूर्ण मैदान.
आणि लोकांना आव्हान काय करताल की या आमच्या मैदानावर?
हो हो, मैदानात सर्वांनी यावं, याची शोभा वाढवावी आणि याचा आनंद घ्यावा आपल्या मैदानाचा.
मित्रांनो बघा, जास्त बैलगाडी क्षेत्रातली माहिती नसणारी माणसं आहेत, पण त्यांचा एकच उद्देश आहे की बैलगाडी क्षेत्रात चांगलं मैदान व्हावं, कुणावरती अन्याय होऊ नये, हा या कमिटीचा उद्देश आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण फाटी बघू शकताय. फाटी ज्याप्रमाणे त्यांना सांगितली साधारणतः 850-900 फुटाचा पल्ला आहे आणि जरा उराटीचं रान आहे आणि फाट्या सुद्धा एकदम सुंदर टाकलेल्या आहेत. त्या व्हिडिओच्या माध्यमातून समोर उभं राहायला सुद्धा जागा आहे. एक समोर मध्ये डाम आहे, पण त्याला ट्रॉली वगैरे लावण्याचा ते काम करतील. पाण्याची टाकी तिथं नेमकी येईल. पुढे उभं राहायला पण जागा चांगली आणि बॅरिगेशनचं काम चालू आहे. बॅरिगेशन लावायचं स्टेजचं काम चालू आहे आणि मैदान 2 दिवसावरती येऊन ठेपलेलं आहे. तरी सर्व बैलगाडी मालकांना, चालकांना या निमसोड गावची शोभा वाढवावी, एक चांगला उद्देश आहे, एक चांगलं काम आहे आणि या मैदानाला सर्वांना उपस्थित राहावा. बैलगाडी मालक असतील, शेतकरी असतील, तसेच बघणारे प्रेक्षकांना सुद्धा भरपूर साईडला उभं राहून बघण्यासाठी जागा आहे आणि बैलांना बांधण्यासाठी सुद्धा भरपूर जागा आहे. त्यामुळं काय मैदानाला अडचण नाही, बैलाला कोणती विजा होईल असं हे मैदान नाही. सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी माझ्या चॅनेलच्या तर्फे एक विनंती करतो की आपण सर्वांना या मैदानाला या आणि मैदानाची शोभा वाढवा.
अमित बाळासाहेब देशमुख.
मैदानाविषयी काय सांगचाल? काय
खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त व भैयासाहेब रणजितसिंह देशमुख भैयासाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त प्रथमच आम्ही ह्या वर्षी मैदान घेतलंय. मैदान घेण्याचा उद्देश म्हणजे शेतकरी बांधव जे भागात आहे ते आमच्या खटाव, माण, कराड, सातारा, खानापूर, पलूस या क्षेत्रात, ह्या भागात जास्त बैलगाड्या क्षेत्रात जास्त माणसांनी वळण घेतलंय आणि त्यांना चालना मिळावी म्हणून भैयासाहेबांनी आम्हाला, आम्ही भैयासाहेबांनी सुचवलं की एक मैदान मोठं घेऊया. तर पहिल्या वर्षी आम्ही आपलं एक आमच्या थोडंसं घेतलंय मैदान, पुढल्या वर्षी ह्याच्यापेक्षा मोठं मैदान आम्ही घेणार आहे. आणि इथून पुढे कायमस्वरूपी आम्ही प्रत्येक वेळेस प्रत्येक यात्रा व खंडोबाच्या व भैयांचा वाढदिवस एकाच वेळी असल्यामुळं ह्या निमित्तानं आम्ही प्रत्येक वेळेस मैदान हे पारदर्शकरित्या रितसर मैदान पारदर्शक घेणार आहे.
कुठं शेजारी आपल्या वीर वगैरे असा अडचणीचा विषय नाही?
काय नाही, विहीर नाही, काय नाही, काय सुद्धा अडचण नाही.
चालेल, बैलगाडी मालकांना आव्हान करा की येण्यासाठी.
नाही, बैलगाडी मालकांनी पारदर्शक मैदान होणार आहे तर त्यांनी असंख्येने उपस्थित राहावे, प्रेक्षकांनी पण यावे
विनंती. धन्यवाद.
ही विनंती.
सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एका नोखा सोहळा तू वाहसी देहा तुने.